Tharla Tar Mag या मालिकेत आतापर्यंत आपण पाहिलं की सायली आणि अर्जुन रुद्रच्या लग्नाच्या गडबडीत होते. आजच्या भागात आपण पाहू की घरातले सगळे चहासाठी एकत्र जमलेले असतात. तितक्यात प्रिया येते. तेव्हा कल्पना सगळ्यांना प्रियाने लग्नात घातलेला घोळ सांगते. ती लग्नातून नंतर गायब झाल्याचंही कल्पना सांगते. एवढं करूनही लग्न छान झालं असं अर्जुन म्हणतो. पुढे अर्जुन सायलीची मस्करी करतो. सगळेच एकमेकांशी आनंदाने गप्पा मारत असतात, पण अस्मिता मात्र अस्वस्थ असते हे सायलीला जाणवतं. तिथे नागराज आणि महिपत एकमेकांशी भांडत असतात. नागराजने महिपतला किडनॅप केलेलं असतं. तू अर्जुन आणि दादाला सगळं सांगितलं असतं तर मी लटकलो असतो, म्हणून हे करावं लागलं असं नागराज महिपतला सांगतो. पण महिपत देखील नागराजसाठी काय काय केलंय हे ऐकवतो. आता तू माझ्याशी दुश्मनी घेतलीये म्हणून मी तुला सोडणार नाही असं महिपत नागराजला म्हणतो. त्यावर नागराज आपण एकत्र राहून लढूया असं म्हणतो, पण महिपत मात्र हे ऐकत नाही. तिथे रविराजच्या घरी सगळे एकत्र बसून प्रतिमाच्या अपघातावर चर्चा करत असतात. महिपतने अपघात घडवला असला तरी कुणीतरी त्याला सुपारी दिली होती आणि ही सुपारी कुणी दिली हे शोधायला हवं असं सायली म्हणते. तितक्यात तिथे नागराज येतो. महिपतचं नाव ऐकून तो घाबरतो. नागराजचा चेहरा पाहून काकी अस्वस्थ होते. तेव्हा तुम्हाला या अपघाताबद्दल काही आठवतंय का असं सायली काकीला विचारते. तितक्यात नागराज म्हणतो, आता या अपघाताच्या आठवणी विसरा सगळ्यांनी. पण नागराजचं बोलणं रविराजला खटकतं आणि तेव्हा मला जरा तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे असं रविराज नागराजला म्हणतो. तिथे सुमन नागराजला महिपतशी तुमचा काही संबंध आहे का असं विचारते. हे ऐकल्यावर नागराज सुमनवर हात उचलतो. तर दुसरीकडे प्रिया महिपतच्या किडनॅपिंगमुळे घाबरलेली असते. माझ्याशी वाकडं घेणाऱ्यांचे मी तुकडे करतो असं महिपत प्रियाला बोलतो. पण हा माझा प्लॅन नसून नागराजचा आहे असं ती म्हणते. तू मला सोड, मी तुझा जीव वाचवेल असं महिपत प्रियाला बोलतो. पण तुम्हाला सोडलं तर नागराज मला मारेल असं ती त्याला सांगते. रविराजच्या घरी या अपघातात कोण सामील असू शकतं याची चर्चा सुरू असते. रविराजमुळे शिक्षा झालेल्या गुन्हेगारांची यादी काढली जाते. रविराज सायली आणि अर्जुनला जुन्या जुन्या केसेस आणि त्यावेळी नेमकं काय घडलं हे सांगतो.
बाबू जिवंत आहे?
बाबू म्हणाला की तो ऍक्सिडेंट महिपतने घडवून आणला नव्हता. त्याला कोणीतरी तुझ्या अख्ख्या फॅमिलीला संपवण्याची सुपारी दिली होती.
सुपारी?
आगामी भागात रविराज नागराजला विचारतो की तू अजूनही महिपतच्या संपर्कात आहेस का? आता रविराज पुढे काय ॲक्शन घेणार हे लवकरच कळेल.
आता एकच प्रश्न तुला विचारतो, त्याचं खरं खरं उत्तर हवंय नागराज.
मी नेहमी खरंच बोलतो दादा.
महिपत शिखरे बरोबर तुझा अजूनही काही कॉन्टॅक्ट आहे की नाही?
तेव्हा पाहायला विसरू नका Tharla Tar Mag फक्त स्टार प्रवाहावर. आणि मराठी मालिका विश्वातील अपडेट्स, बातम्या आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.